इतिहास काय, कुठून आली पैठणी? आजच्या जनरेशनला सुद्धा पैठणी आवडते. पैठणी आपण नेसत नाही, पैठणी आपण अनुभवतो. पैठणी म्हणजे ओळख. पैठणीत काय खास आहे या सगळं जाणून घेऊ या एकाच व्हिडिओमध्ये. पहिला तर आपण आपल्या पैठणीचा इतिहास जाणून घेऊया. पैठणी हे नाव आलं आहे पैठण या प्राचीन शहरावरून. औरंगाबाद साईडला आलेलं हे ठिकाण आहे. राजवंश काळापासून हे प्रसिद्ध आहे, म्हणजे दोन हजार वर्षांपूर्वीचा हा इतिहास आहे आपला. त्या काळात पैठणी प्युअर सिल्क, त्याबरोबरच प्युअर गोल्ड जरी हाताने विणली जायची. एक पैठणी तयार व्हायला महिनोने महिने लागत, म्हणून पैठणी ही फक्त साडी नव्हती, ती फॅमिली ॲसेट होती. पेशव्यांच्या काळात पैठणी म्हणजे रॉयल आयडेंटिटी होती. महाराणी, राजघराण्यातल्या स्त्रिया, मोठ्या व्यापारी घराण्यातल्या स्त्रिया पैठणीला स्टेटस म्हणून वापरत आणि म्हणूनच पैठणी ही टाइमलेस आहे. ट्रेंड जातात, कलर्स बदलतात, जनरेशन बदलतात, पण पैठणीची क्लास बदलत नाही. पैठणी फक्त नेसली जात नाही, पैठणी ही एक्सपिरियन्स केली जाते. नवीन जनरेशनसाठी सुद्धा पैठणी ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आजची मुलगी फक्त फॅशनमध्ये नाही, आजची मुलगी आयडेंटिटीमध्ये इन्व्हेस्ट करते. आता पैठणीतील कोणत्या गोष्टी आताच्या जनरेशनला अट्रॅक्ट करतात? महाराष्ट्रीयन मोर, रॉयल पॉवर, सुटेबिलिटी, लक्झरी. पैठणी म्हणजे पास्ट नाही, तर पैठणी म्हणजे फ्युचर पर्यंत कॅरी होणारी लेगसी. आता आपण जाणून घेऊ पैठणीमध्ये असलेले काही प्रकार. तीन प्रकार आपण बघणार आहोत आधीच्या काळातील आणि तीन प्रकार आपण बघणार आहोत आताच्या जनरेशनसाठीचे. असे अनेक प्रकार आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी ठराविक प्रकार सांगते. पारंपरिक आणि जुन्या काळातील तीन पैठण्या म्हणजे Mor Paithani, Asawalli Paithani, त्याचबरोबर नारळी बॉर्डर पैठणी. सर्वात प्रसिद्ध रॉयल महाराष्ट्रीयन लेगसी टाईप पारंपरिक पैठणी म्हटलं की मोर आठवतोच, जशी आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. Asawalli Paithani म्हणजे फुलांच्या वेलींनी विणलेला हा पॅटर्न पैठणीचा जुना सिग्नेचर मानला जातो. हा टाईप म्हणजे अत्यंत शाही, प्रतिष्ठित आणि संग्रहालय पातळीवर वारसा अनुभव देणारा मानला जातो.
जशी आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. आता शेवटचा जुना प्रकार पैठणीतला नारळी बॉर्डर पैठणी. यात बॉर्डरवर नारळचे पॅटर्न असतात. म्हणजे नारळ म्हणजे मंगल, शुभ, शुद्धता आणि महाराष्ट्रीय अस्मिता. जेव्हा ट्रेडिशनल फंक्शन, पूजा, ओल्ड एरा वेडिंग वाईब हवा असेल तेव्हा हा टाईप सर्वात ऑथेंटिक वाटतो. जशी आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. आताच्या जनरेशनच्या पैठणीचे type: tissue Paithani, pastel bridal Paithani आणि शेवटचा प्रकार म्हणजे fusion contemporary motif Paithani. Tissue Paithani ही प्रीमियम शिमरिंग लुक असलेली pre wedding cinematic shorts, bridal रील्समध्ये अतिशय पॉप्युलर आहे आणि ही Paithani पीच शेड्समध्ये जास्त trending ला सुद्धा आहे. जशी आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. पॅस्टल ब्रायडल Paithani म्हणजे आजची मुलगी सुटेबल रॉयल लुक प्रेफर करते. पेस्टल येलो, सॉफ्ट पेस्टल शेड्समध्ये ही Paithani एसेंटिक आणि क्लासी दोन्ही लुक देते. त्यामुळे आजच्या जनरेशनला ही Paithani जास्त अट्रॅक्टिव्ह करते. जशी आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. फ्युजन कॉन्टेम्पररी मोटिफ Paithani जुनी handweave plus modern creative motif याचं कॉम्बिनेशन आहे ही Paithani म्हणजे. लेव्हेंडर युनिक कलर प्लेट्समध्ये भारी प्रीमियम एसेंटिक ही Paithani दिसते. ही Paithani destination wedding, urban modern ब्राईडसाठी perfect आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसते तशी. हा सायन्स प्लस फिलॉसॉफिकल इफेक्ट, जसं की सिल्कचा soft touch nervous system calm करतो, तसंच traditional Marathi fresh colour dopamine वाढवतात. Gold zari reflection self value perception वाढवते. Paithani नेसली की कॉन्फिडन्स, व्हॉइस सगळं ऑटोमॅटिकली क्वीन मोडमध्ये शिफ्ट होतं. Paithani म्हणजे फक्त एक कपडा नाही, ती जनरेशन टू जनरेशनमध्ये पास होणारी संस्कृती आहे. Paithani म्हणजे आपल्या आजीचा अभिमान, आपल्या आईचं स्वप्न आणि आपल्या मुलीचं फ्युचर हेरिटेज. तुमच्याकडे Paithani आहे का आणि त्याचा कलर कोणता आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ असणार आहे नऊवारी साडीवर. आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा. श्री swamisamarth.